हो. एवढा प्रभू भावे, एवढा प्रभू भावे, तेने संपुष्टी राहावे. होय भक्ती केला तैसा, पुरवी धरावी ती इच्छा. एवढा जगदानी, एवढा जगदानी, मागे तुळशी दळ पाणी. होय भक्ती केला तैसा, पुरवी धरावी ती इच्छा. आला नावा रूपा, आला नावा रूपा, तुका म्हणे झाला सोपा. होय भक्ती केला तैसा, पुरवी धरावी ती इच्छा. विठ्ठला विठ्ठला. समचरण सरोजं सांद्रनीलाम्बुदाभं जगन निहित पाणी मंडन मंडनाना. तरुण तुलसी माला कंधरं कंजनेत्रं सदय धवलहासं विठ्ठलं चिन्तया.
पांडुरंगा करू प्रथम नमन. पांडुरंगा
वा. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांचे, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरु दास तुका. मनोजवं मारुततुल्य वेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. नागेंद्रहाराय त्रिलोचनाय भस्मांगरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय. जन्माद्यस्य यतोऽन्वयादितरतश्चार्थेष्वभिज्ञः स्वराट् तेने ब्रह्महृदायादिकवये मुह्यन्ति यत्सूरयः. तेजो वारिमृदां यथा विनिमयो यत्र त्रिसर्गो मृषा धाम्ना स्वेन सदा निरस्तकुहकं सत्यं परं धीमहि. शुक्लां ब्रह्मविचारसार परमामाद्यं जगद्व्यापिनीं वीणापुस्तकधारिणीम् अभयदां जाड्यान्धकारापहां हस्ते स्फाटिकमालिकां विदधती पद्मासने संस्थितां वंदे तां परमेश्वरी भगवती बुद्धिप्रदां शारदां. आषाढी कार्तिकी तुझ्या गोंधळाची दाटी हो.
आषाढी कार्तिकी तुझ्या गोंधळाची दाटी हो. पुंडलिक दिवटा शोभे वाळवंटी हो. एका जनार्दनी अंबा उभी कर ठेवणी कटी हो. एका जनार्दनी अंबा उभी कर ठेवणी कटी हो. रामरायाच्या सेवका शरण आलो मने तुका. एवढा प्रभू भावे, एवढा प्रभू भावे, तेने संपुष्टी राहावे. होय भक्ती केला तैसा, पुरवी धरावी ती इच्छा विठ्ठल. अभंग माझ्या जगद्गुरु तुकोबारायांचा आहे, चार चरणाचा आहे. आणि या अभंगाच्या माध्यमातून माझे जगद्गुरु तुकोबाराय विश्वाच्या मालकाचं विलक्षणत्व सिद्ध करतात. अभंगावर बोलण्या तत्पूर्वी द्यायचा तो अल्पसा परिहार. संतांच्या शूरांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या या ठिकाणाचं नाव नाही, पण खरं सांगू का, ही साधूची भूमी आहे. किसनगड या भूमीवर चालत असलेला अखंड हरिनाम सप्ताह ज्ञानयज्ञ सोहळा, श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञ सोहळा, ज्यांच्या मुखामधून आपण श्रीमद भागवत कथा श्रवण करायला, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. का तर या विज्ञानाच्या युगामध्ये, या तंत्रज्ञानाच्या युगामध्ये तंत्रज्ञान एवढं पुढे गेलं महाराज, गल्लीत काय व्हालंय, दिल्लीत काय व्हालंय, लगेच गल्लीत कळू लागलेलं आहे. पण या युगामध्ये आपल्या परिसराची छाप महाराष्ट्रामध्ये ज्यांनी पाडली, लाडका कीर्तनकार म्हणून ज्यांनी दुसरा नंबर पटकावला, अशा कथाकारांच्या अमृतमय वाणीतून आपण कथा श्रवण करायला, तर माझं एक मत असते महाराज, कधीही आपल्यांनी आपल्यांचा सन्मान केला पाहिजे, कारण आपल्यांनी आपल्यांचा सन्मान केला की सर्व जग त्या व्यक्तीचा सन्मान करीत असते. म्हणून महाराष्ट्रानं लाडका कीर्तनकार म्हणून गौरव केला. आपल्या परिसराचं भूषण आहे महाराज, आपल्या मातीचं भूषण आहे. म्हणून आपण त्यांच्या मुखातून कथा श्रवण करायला, बाबांच्या सानिध्यामध्ये मला कीर्तन प्राप्त झालं. 4, 4:30ला नाही, मला वाटते 5 वाजता आमच्या विठ्ठल महाराजांचा फोन, 6 वाजता मला विठ्ठल महाराजांचा फोन आला. महाराज, कीर्तनाला येता का? माझं तर भाग्यच महाराज उदयाला आलं. आज माझा दिवस शिल्लक होता, उद्या कीर्तन आहे. पण कशामुळे शिल्लक होता? मी अभंगच त्याच्यासाठी निवडलाय महाराज. एवढा प्रभू भावे, त्याचं दुसरं चरण माझ्यासाठी महत्वाचं आहे. होय भक्ती केला तैसा. माझ्या मनामध्ये इच्छा जी होती आता म्हणून दाखवणार नाही, पण माझ्या मनातली इच्छा पूर्ण केली म्हणून ते केवढा उदार आहे महाराज. माझ्या मनातली इच्छा पूर्ण करण्याचं भाग्य मला प्राप्त करून दिलं विठ्ठल महाराजांच्या सानिध्यातून, आमच्या विष्णू महाराजांच्या सानिध्यातून. तिसरी गोष्ट म्हणजे आमचे शंकर महाराज, आमचे आळंदीहून आलेले रामदास महाराज, आमचे लक्ष्मण महाराज भोशीकर, सर्व भजनी मंडळी इथं उपस्थित आहे. एकदा भजनी मंडळींसाठी जरा जोरदार टाळ्या वाजवा महाराज. किती गुणीजन भजनी मंडळ आहे, कार्यक्रम आहे महाराज. साधू एक जणाचा नसते, ध्यान करा थोडस, साधू परिसराचा असते. जोवरी जयाची दृष्टी जाय, तोवरी तयाची सृष्टी होय. कारण साधूची जिथपर्यंत दृष्टी जात असते महाराज, तो परिसर साधूचा होत असते. आणि या पंचक्रोशीतल्या सगळ्या मंडळींनी मिळून हा बाबांच्या सानिध्यात केलेला खूप मोठा नामयज्ञ. म्हणून आज एकादशीच्या पर्वावर माझ्यासारख्या आंधळ्या लेकराला बाबांनी संधी दिली. कारण खरं सांगू का, माझ्या भक्तीची पावती मला आज भेटली महाराज. कारण सत्य संकल्पाचा दाता नारायण. मनामध्ये खंत कधी साधू आणि देव, तुम्हाला खरं सांगतो, भगवंताचे आणि साधू संतांचे उपकार या भूमीमध्ये जन्माला आलेल्या भक्तांवर फार मोठे असतात. आपण त्यांच्या हृदयापर्यंत पोहोचलोत ना. एकादशीच्या पर्वावर रिकामा काय असावा, विठ्ठल महाराजाचा फोन का यावा, याच्या पाठीमागलचा जरी भाव वेगळा असेल, या पाठीमागलचे कलाकार संत मंडळी जरी वेगळे असतील, पण त्यांनी माझ्या हृदयाची भूमिका ओळखून मला बरोबर 6 वाजता फोन बाबांनी लावायला लावला विठ्ठल महाराजाला. लावा महाराजाला फोन. सगळ्या गोष्टी बाजूला सारून आमची गाडी महाराज सर्व्हिसिंगला गेलेली होती. चालता चालता गाडी घेऊन बाबांनी एवढ्या फास्ट आम्हाला इथं येऊन पोहोचवलं. मी खरं सांगतो, मी जोपर्यंत माझ्या शरीरामध्ये प्राण आहे महाराज, माझ्या मनाची भूमिका बाबांनी पूर्ण केल्याच्या नंतर जी भूमिका माझी पूर्ण केली बाबांना, आज आयुष्यामध्ये मी बाबाला माझ्या शरीरामध्ये प्राण आहे तोपर्यंत विसरणार नाही. कारण आज मला हे दैवत कळालं की माझ्या हृदयानं काय ओढ घेतली होती आतापर्यंतच्या आजच्या क्षणापर्यंत. आता मी खूप काही कमवलं महाराज. इथं सेवा केली म्हणजे या सेवेसाठी मी 5-6 महिन्यापूर्वी रडलो महाराज. माझ्या अंतकरणाने असा टाव घेतला, पण बाबाला भक्ताची इच्छा पूर्ण करण्यासाठी एकादशीच्या पर्वावर बाबानं मला इथं बोलवलं. म्हणून सोपा खेळ नाही मायबाप. आपण खूप मोठ्या महात्म्याच्या सानिध्यात वास्तव्याला आहे, तुम्हाला कधी काही कमी पडणार नाही.
पर्व काळ केला तरी माळा, केला तरी माळा.
वा, टाळ्या वाजवा महाराज एकदा. खरंच हा पर्व काळ साधला आणि संदेहाच्या सुटल्या गाठी, झालो पोटी शीतळ. संशय माझ्या मनामध्ये आता साधूबद्दल आणि देवाबद्दल किंचित नाही, कारण जो मनामध्ये भाव तुम्ही प्रकट करा तो भाव साधू आणि देव पूर्ण करतो. आज निष्पन्न झालं. म्हणून या पर्व काळावरती दोन अतिशय उत्कृष्ट मृदंगाचार्य उपस्थित आहेत, आमचे लक्ष्मण महाराज कंदारे आणि कार्तिक महाराज भांबळे. एक त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. गोड पकवाज वाजवण्याचं काम करतात. आणि विठ्ठल महाराजाला विनंती करतो की 2 मिनिटांमध्ये सर्व भजनी मंडळींचा मला परिचय करून द्या, कारण मला नावं माहीत झाल्याच्या नंतर मी नावं लक्षात ठेवून जसे जसे मला भेटते या परिसरामध्ये आल्यावर मग मी माझा परिचय होतोय, कारण माझी दृष्टी नावं घेण्याला मान्यता देत नाही. कारण मी एकाचं नाव घेणे एका म्हणता भले दुजिया सहज निंदिले, म्हणून महाराज फटकन सांगा.
माऊली माऊली पाडळी, बाळासाहेब महाराज भांबळे, गोपाल महाराज खंदारे, केशव महाराज खंदारे, बालासाहेब महाराज भोशीकर, भगवान महाराज हानोदखेडा, विश्वनाथ महाराज हानोदखेडकर, रामकिशन महाराज हानोदखेडकर व तसेच विनेकरी बाबा संतोष चोपदार महाराज हानोदखेडकर
हा वा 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 हा वा व चोपदार वा. एकदा सगळे काय वाजवा महाराज, आमचे चोपदार बाबा आहेत.
आणि तसेच साऊंड सिस्टीम वाले संत तुकाराम साऊंड सिस्टीम, संत किसन महाराज साऊंड सिस्टीम हानोदखेडा.
सगळ वा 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 वा, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा महाराज. विठ्ठल महाराजांना मोह सगळंच काम हलकं केलं, तर मी विठ्ठल महाराजाला संगट होणारे असे नावं घ्यायला आता सोडणार नाही विठ्ठल महाराजाला. आणि पुन्हा माझ्यासोबत माझे सख्खे बंधू आणि माझा पुतण्या. खरं सांगू, माझा खरा परमार्थ महाराज, माझा उजवा डोळा माझा भाऊ आणि डावा डोळा माझा सख्खा पुतण्या आहे. हा सगळ्यात मोठा परमार्थ आहे. तिसरी गोष्ट, माझे रथसारथी असणारे आमचे सिद्धेश्वर सोळंके आणि गजानन सोळंके यांच्यासाठी सुद्धा टाळ्या वाजवा महाराज, कारण हे दोघंही माझ्यासोबत नित्य राहतात. आमची गाडी दुसरी आहे, पण दुसरी का गाडी होईन, पण चाबी फिरून दुसरी गाडी फास्ट घेऊन आले, मला इथं लवकर पोहोचिलं, म्हणून त्यांच्या सुद्धा चरणावर साष्टांग प्रणिपात करून आणि जास्तीचा वेळ न घालता आज एकादशीच्या पर्वावरती भजनी मंडळींना आपापल्या गावात जाऊन थोडीशी सेवा करायची असते, म्हणून संकल्पित वेळेमध्ये सेवा समर्पित करण्याचा माझा प्रयत्न राहील. विठ्ठल.
अभंग माझ्या जगद्गुरु तुकोबारायांचा आहे आणि चार चरणाचा आहे. या अभंगाच्या द्वारा माझे जगद्गुरु तुकोबाराय भगवंताचं अतिव्यापकत्व विलक्षणत्व सिद्ध करतात की जगाचा मालक केवढा आहे, फार मोठा आहे महाराज तो. एखाद्या व्यक्तीची श्रीमंती व्याख्यान करत असताना एखाद्या व्यक्तीची श्रीमंती आपल्याला स्पष्ट करता येईल महाराज. बँकाद्वारा त्याची प्रॉपर्टी आपल्याला सांगता येईल. अंबानीची सुद्धा या तंत्रज्ञानाच्या युगामध्ये आपल्याला प्रॉपर्टी किती आहे हे आपल्याला सांगता येते बाहेरच्या माणसांना सुद्धा, कारण आधार कार्डावर आता सगळं कळायलंय. आधार कार्डावर दुसऱ्याची प्रॉपर्टी आपण आज सुद्धा सांगू शकतो की यांच्याकडे घरी जरी त्यांनी लपून जरी पैसे ठेवले तितके जमा होतील, पण बँकेमध्ये टाकलेले या टेक्निकली जमान्यामध्ये कोणापाशी किती पैसे आहेत हे समजतंय, मोठे पण सिद्ध करता येते, पण माणूस किती लहान आहे हे कधी सिद्ध करता येत नाही. ध्यान करा माझ्या बोलण्याकडे. माणूस मोठा किती आहे हे सांगता येतंय. आता पंतप्रधानाची भूमिका सांगत असताना कोणी सांगू शकतंय की पंतप्रधान खूप मोठा आहे, पण त्याचं लहानपण सांगायचं झालं तर पूर्वीच्या काळामध्ये पंतप्रधान चहा विकायचे, पण आता त्यांचं लहानपण कोणी सांगू शकतंय का? तुम्ही म्हणा लहानपण लहानपण म्हणजे महाराज तुम्ही काय बोलायले? लहानपण म्हणजे आत्ताच्या घडीला पंतप्रधानाची उच्च भूमिका आपण स्पष्ट करू शकतो महाराज, पण पंतप्रधानाची हल्लीच्या काळामध्ये पंतप्रधानांनी रेल्वेमध्ये पुन्हा चहा ऐकला हे लहानपण कोणी सांगू शकतंय का? अजिबात सांगू शकत नाही. कारण एकदा माणूस मोठा झाला की माणूस लहान होऊ शकत नाही. ध्यान करा, कारण एकदा माणूस SP झाला त्याला म्हणा हवालदाराची परीक्षा देऊन पुन्हा हवालदार होईल म्हणतोय, मी काऊन होईल? होऊ शकत नाही. मग मला तुमच्या समोर हे स्पष्ट करायचंय की विश्वाच्या मालकाचं व्यापकत्व ही संतांनी स्पष्ट केलं की तो एवढा आहे आणि लहान केवढा आहे. तर तुम्हाला सांगू, जगाच्या मालकाची लहान भूमिका जी सांगितली संत महात्म्यांनी, तर मी तुम्हाला लहान बी सांगतो आणि मोठी पण सांगतो. पहिली मोठी सांगावी लागेल. श्रीमद भागवत कथा आपण श्रवण करायला महाराजांच्या मुखातून. मंगलाचरण पहिलं भागवताच्या सुरुवातीला आहे. त्या मंगलाचरणामध्ये सगळा भाव दडलेला आहे महाराज. जास्तीचा मला भाव वेळ घ्यायचा नाही तुमचा. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादि हेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नुमः. हे जे मंगलाचरण व्यासांनी याचं लिखाण केल्याच्या नंतर व्यासांनी याचं स्पष्टीकरण देत असताना असं सांगितलं की जगाच्या मालकाचा स्वभाव, स्वरूप आणि कार्य या श्लोकामध्ये, या मंगलचरणामध्ये सांगितलं. कसा आहे तो? त्याचं स्वरूप सांगत असताना सांगितलं, तो सत्य स्वरूप आहे, तो आनंद स्वरूप आहे आणि तो चैतन्य स्वरूप आहे. त्याच्याशिवाय या जगतामध्ये सत्य काय आहे हो? अजिबात काहीच नाही. म्हणून महाराजांनी एकदा नाही, दोनदा नाही, तर तुकोबारायांनी एका अभंगामध्ये तीनदा तीनदा सांगितलं. काय सांगितलं महाराज? सत्य तू, सत्य तू, सत्य तू विठ्ठला. किती वेळेस म्हणले? फक्त विठ्ठल तीन वेळेस म्हणले. पण या तीन शब्दामध्ये एकदा म्हणले असते तर जमत होतं, तीनदा का म्हणले? कारण तो सत्य फक्त तोच आहे महाराज. कोण? विठ्ठल. विठ्ठल नाम ब्रह्म. ब्रह्म सत्य, जगत मिथ्या आहे. म्हणून फक्त या विश्वामध्ये जर सत्य काय असेल तर तो आहे. दुसरी गोष्ट, आनंद स्वरूप तो आहे. या जगतामध्ये लक्ष देऊन पहा, आनंद जर प्राप्त करून घ्यायचा असेल, या संसारामध्ये आनंद नाही मायबाप. या परमार्थामध्ये आल्याच्या नंतर विष्णू महाराजाला बोलून गेलो, आमच्या विठ्ठल महाराजाला बोलून गेलो, महाराज, महाराज, मला जर दिसत नसलं आणि मी जर या क्षेत्रामध्ये नसतो तर मागच महाराज मी मेलो असतो. कारण दृष्टी, सृष्टी पाहिली आणि सृष्टीतून दृष्टी गेल्याच्या नंतर जीवन जगणं सोपं नाही. आज माझ्या समोर कोण बसलेलं आहे, कसा बसलेला आहे, श्रीमंत आहे का गरीब आहे, स्त्री आहे का पुरुष आहे, माझ्या बुद्धीला भेदणाऱ्या गोष्टी नाहीत ह्या. पण मला त्याच्याशी कत्तही संबंध नाही. का?